Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर येथे खंडोबा यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. या कुस्त्यांसाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यातर्फे 1,51,000 रुपयांचे प्रथम पारितोषिक, तर कैलासवासी देवराव चव्हाण यांच्या स्मरणार्थ माननीय श्री बाबूराव मधुकरराव चव्हाण यांच्यातर्फे 1,01,000 रुपयांचे द्वितीय पारितोषिक देण्यात आले. या कुस्ती मैदानाचे उद्घाटन श्री श ब्र शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी, माजी आमदार मधुकरराव चव्हाण, नळदुर्ग पोलीस स्टेशनचे गजेंद्र सरोदे, भाजपा नेते दीपक आलुरे, मल्हार पाटील, पोलीस निरीक्षक विनोद घुगे, टायगर ग्रुपचे तानाजी जाधव, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष काशीनाथ शेटे, उपाध्यक्ष कल्याणी मुळे, सेवानिवृत्त खोबरे गुरुजी, मलंग शेख, प्रतीक बाप्पा रोजकरी, धनराज मुळे, डॉक्टर विवेक बिराजदार, अरविंद घोडके, मनोज मुळे, म्हाळाप्पा गळाकाटे, गुरुनाथ गायकवाड, शामराव गायकवाड आदींच्या उपस्थितीत कुस्ती मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी संदीप मोटे, शुभम शिदनाले, राहुल मुळे, महादेव काळे, विकास धोत्रे, आकाश बनसोडे, महादेव घोडके, कन्नय्या रेवणे, रामा शेळके, यश सूर्यवंशी, धीरज बारसकर यांच्यासह 61 मोठ्या कुस्त्या तर 50 लहान कुस्त्या संपन्न झाल्या. यासाठी जवळपास 5 लाख रुपये यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या वतीने खर्च करण्यात आले. या कुस्तीसाठी पंच म्हणून भरत मेकाले, वामन गाते, डॉक्टर प्रमोद घुगे, गुरुनाथ मिटकरे, गोविंद पवार, अण्णा घुगे, नवनाथ जगताप, सुंदर जवळगे, अस्लम काझी, विठ्ठल बंडगर, मौला शेख, मारुती वडार, जीवन बिराजदार, ज्ञानेश्वर गोचडे, बबलू धनके, सचिन घोगरे, रामेश्वर कारले, अरुण हवळे, आकाश भोसले, अरुण काळे यांनी पंच म्हणून काम पाहिले. तर या स्पर्धेसाठी काशीनाथ शेटे, धनराज मुळे, पोलीस निरीक्षक विनोद घुगे, सिद्धराम धमुरे, प्रवीण घोडके, विक्रम आलुरे, जितेंद्र कानडे, नागनाथ कुंभार, बालाजी मोकाशे, साहेबराव घुगे, कल्याणी मुळे, महादेव मुळे, मारुती खोबरे, दीपक घोडके, संतोष मुळे, मनोज मुळे, दयानंद मुडके, बंडू पुदाले, राजा ठाकूर, धनराज घुगे आणि जयमल्हार हनुमान तालीम संघाचे सर्व पदाधिकारी आदींनी परिश्रम घेतले. तर समालोचक म्हणून राजू देवकते व गोविंद घारगे यांनी काम पाहिले. या कुस्ती स्पर्धेसाठी अणदूर पंचक्रोशीसह बाहेरील जिल्ह्यातील नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
आज खंडोबा यात्रेनिमित्त अणदूर गावामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी अणदूर गावकऱ्यांनी कुस्ती संघाला भरपूर मदत केलेली आहे, आर्थिक सहाय्य केलेली आहे आणि त्याचप्रमाणे मानसिक सुद्धा सहाय्य करून या कुस्त्या चांगल्या उत्स्फूर्तपणे पार पडलेल्या आहेत. यामध्ये आम्ही सर्व जय हनुमान तालीम संघाचे सदस्य, त्यामध्ये मी आहे, कल्याणमामा मुळे, धनराज मुळे, आपू मोरे, लक्ष्मण घुगे, अण्णासाहेब घुगे, बाळाप्पा गाळकाटे, गुरुनाथ गायकवाड, श्याम गायकवाड, गुरुनाथ मिटकरे, प्रवीण गोडके, मनोज मुळे, संतोष मुळे, बाबूराव मुळे, रामलिंग नरे, त्याचप्रमाणे आणखीन आमचे जे इतर सदस्य आहेत ते सर्व सदस्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. गावातील आमचे दीपकदादा गोडके, साहेबराव घुगे, दीपक कालुरे, परत माझ्या आमदार साहेब राणादादा पाटील यांनी भरपूर मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे चव्हाण साहेब, मधुकरराव चव्हाण साहेबांनी सुद्धा मदत केलेली आहे. त्या सर्वांच्या सहकार्यामुळं, त्याचप्रमाणे पंचमंडळी आहेत, बाकीचे सर्व जे इतर सर्व लोक आहेत, गावकऱ्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला हे यशस्वीरित्या आम्हाला पार पडलेलं आहे. यासाठी जवळपास 400 ते 500 पैलवान लोक आलेले होते. त्यांच्या यशस्वी जवळपास 6 तास कुस्त्या चाललेल्या आहेत. त्या कुस्त्या आत्ता संपलेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारे संपलेल्या आहेत.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.